काय झालं?
खांडवळ घेणं देणं.
काऊन? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपल्या कंपनीला लागल्या होत्या दिवाळीच्या सुट्ट्या, मग काय घरी आलो आणि निघालो शेताकडे. आणि बघा आज आपल्यासोबत कोण आहे, जानू. हाय कर, हाय कर, हाय.
हाय,
लाईक करा, सबस्क्राईब करा असं म्हण,
लाईक करा, सबस्क्राईब करा.
जोरात म्हण, म्हण जोरात.
जाईल मग
लाईक करा, सबस्क्राईब करा असं म्हण.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
बस बस,
हाय
इकडे कर, इकडे इकडे पाहून हाय कर.
हाय,
लाईक करा, सबस्क्राईब करा म्हण.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
चला आम्ही तुम्हाला आमचं शेत दाखवतो.
चला आम्ही तुमचं आमचं शेत दाखवतो.
चला आमचं शेत पाहायला.
चला आमचं शेत पाहायला घेणार.
पाहून घे. थकली का तू?
हा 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 करत होते ना.
हा थकली? हे आमचं शेत आहे मित्रांनो.
आमचं शेत आहे मित्रांनो. Bye bye, Tata. Subscribe करा, कमेंट करा. बाय बाय. आमचा टाटा, आमच्या आवडत्या सगळे.
बोला अजून.
सबस्क्राईब करा, कमेंट करा,
मोबाईल म्हण बाय.
सबस्क्राईब करा, कमेंट करा. थांब मला तोडू दे ना. कमेंट करा, लाईक करा. थांब, मी मी मी
तू
मी मम्मी.
ही आपली सोयाबीन. मागच्या वेळेस आपण सोयाबीन पेरली होती. आता आपल्याला इथं हरभरा टाकायचा, हरभरा. ही आपली विहीर मित्रांनो. खूप दिवसानंतर शेतात आलेलो होतो. हे बघा पाणी.
अरे ते सर्व ऐका. थांब सुंदर, थांब ना, मी अशी चालले.
हम्म
सुंदर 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 सुंदर.
हम्म बस झालं.
वातावरण बघू शकता मित्रांनो, खूप खराब झालं होतं. मग आम्ही शेवटी घराचा रस्ता पकडला.
गाडी चल.
जाता जाता आपली जानू काय म्हणते ऐकून जा मित्रांनो.
आता
असेच व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच subscribe करा.
आता हिरो मनी सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये I love you
टाका.
टाका.